नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आता माजी म्हणायला हवं, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपणच मुख्यमंत्री होणार म्हणून जो दावा केला होता, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गोष्टी आपले सगळे भक्तगण उभा केलेले होते, आपले पाठीराखे उभा केलेले होते, हितचिंतक राहिलेले होते, वेगवेगळ्या मंदिरामध्ये जाऊन पूजा अर्चा आणि होम हवन वगैरे सुद्धा केलेलं होतं. अखेर हा जो विरोध होता, हे जे वादळ वाटत होतं हे पेल्यातील वादळ ठरलं आणि त्यांनी नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेबांनी घेतलेला जो निर्णय आहे त्या निर्णयाशी बांधील राहण्याचं ठरवलं. आपण जे सांगाल त्या शब्दाबाहेर मी नाही अशा पद्धतीनं फोन करून सांगितलं आणि आज मुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्यास देवेंद्रजी फडणवीस यांचा मार्ग मोकळा केला. आतापासून <clears throat> एक घटना होईल, ती म्हणजे राज्यामध्ये मंत्रिपदाची होड लागेल. मला मंत्रिपद मिळतं का तुला मंत्रिपद मिळतं अशा पद्धतीनं प्रत्येकजण इच्छुक आहे, अनेक संख्या मोठी आहे आणि त्यांची स्टाईल बघता, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांची स्टाईल बघता ते काही जागा रिकाम्या ठेवतील, मंत्रिमंडळ नंतरच्या टप्प्यात विस्तार करू अशा पद्धतीची भूमिका घेतील असं वाटतं. म्हणजे पूर्ण क्षमतेनं पूर्ण मंत्रिमंडळ आता होईल असं वाटत नाही. मित्रांनो, या राज्यातल्या समस्या 2014 ते 2019 या काळात देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक वेळ 5 वर्ष तब्बल स्थिर सरकार दिलेलं आहे हे विसरून चालणार नाही. त्या काळामध्ये त्यांनी ते राज्य कसं चालवतात याचा अनुभव या राज्यातल्या जनतेला, कार्यकर्त्यांना आणि मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांना आणि नेते मंडळींना आलेला आहे. अनेक संघटनांचा चांगला अनुभव आहे. सगळ्या जाती धर्मांना फडणवीस साहेबांना कसं काम करतील आणि आपल्या बाबतीत कसं वागतील याचा सुद्धा अनुभव आलेला आहे. तोच फक्त अनुभव डबल होतो का त्यात काय फरक होईल हे आपल्याला बघायचं आहे. हे बघत असताना फडणवीस साहेबांच्या समोर असणाऱ्या ज्या समस्या आहेत याच्या हे आपल्याला बघत असताना एक गोष्ट मात्र सांगावीशी वाटते. 4च महिन्यापूर्वी राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळेला आघाडीच्या बाजूनं असणारं जे वारं होतं ते अचानकपणे 4 महिन्यात बदलून प्रचंड मोठी लँडस्लाईड व्हिक्टरी असं आपण म्हणू, ही भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं कशी आली, 236 जागा युतीला कशा मिळाल्या, हा एक महाराष्ट्रातल्या जसं म्हणजे मला वाटते भाजपमधल्या सुद्धा काही लोकांना हे पटलेलं नव्हतं सुरुवातीला, आयुष्यपत कसं आलो कुणाला माहीत. आणि या राज्यातल्या सगळ्या बुद्धिवंतांना, बऱ्याचशा लोकांना आणि विरोधी पक्षाला पडलेला प्रश्न आहे. वेगवेगळ्या नावावरती हे म्हणजे लाडकी बहीण योजना असेल किंवा EVM असेल याच्यावरती ते आता हे घालतायत. पुढचा तो आजचा विषय आपला नसल्यामुळं, या पोस्टचा विषय नसल्यामुळं तो आता आपण घेत नाही. आपण फक्त आता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोरची जी चॅलेंजेस आहेत, हे चॅलेंजेस कशी ते तोंड देतात हे महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तो म्हणजे या राज्यावरती असणारं प्रचंड मोठं कर्ज 8 लाख कोटीच्या दरम्यान आणि अनेक कल्याणकारी योजना त्यांनी जाहीर केले. त्यातल्या म्हणजे सगळ्यांना माहीत असलेल्या लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या असतील, अनेक कल्याणकारी योजना त्यांनी जाहीर केलेल्या आहेत. त्या गेल्या मंत्रिमंडळामध्ये शेवटच्या वेळात जवळजवळ 2000 निर्णय घेतलेले आहेत. तर या संदर्भात ते नेमकं काय करणार हा सगळ्यांच्या समोरचा प्रश्न आहे. आपण पहिला प्रश्न घेऊ तो म्हणजे नेहमीचा मराठा आरक्षण. मराठा योद्धा जरांगे पाटील गेल्या वर्षी ऑगस्ट 23 पासून आंदोलन करतायत आणि मराठा समाजाला OBC प्रवर्गातून 50%च्या आतलं आरक्षण मिळावं यासाठी त्यांनी प्रचंड मोठं आंदोलनही उभा केलं होतं. अगदी कोट्यावधी माणसं एका ठिकाणी जमले होते. जागतिक विक्रम व्हावा, या देशातील कोणताही नेता इतकी माणसं आपल्या सभेला जमा करू शकणार नाही, किंबहुना गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होईल, म्हणजे नोंद होईल, इतकी माणसं त्यांनी जमा केली. अर्थात ऐन निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी सांगितलं कुणी कुणालाही मतदान करा, मला त्या संदर्भात काही म्हणायचं नाही, अमक्यालाच मतदान करा असं मी म्हणणार नाही. त्यामुळं बऱ्याच कदाचित मराठ्यांनी हे आपापल्या सोयीनुसार गाव पातळीवरती निर्णय घेऊन त्या पद्धतीनं मतदान केलं असावं असं वाटतं. त्यामुळं आता मराठा आरक्षणाला ज्यांनी प्रचंड मोठा विरोध केला, ज्यांनी सांगितलं 50%च्या वरचं 10% SEBC आरक्षण घ्या आणि तेच टिकाऊ आहे म्हणून जे माथी मारलं मराठ्यांच्या, आता त्या संदर्भात दुसरा निर्णय ते घेतील का?
कारण जरांगे पाटलांनी आता असं सांगितलेलं आहे, आम्ही आमरण उपोषण आता एकट्याचं घेणार नाही, लाखभर माणसं बसतील आणि हे आंदोलन इतिहासात नोंद होणार होईल. त्याला कशा पद्धतीनं तोंड देतात का 50% आतील आरक्षण, सगळ्या सोयऱ्यांचा कायदा देवेंद्र फडणवीस साहेब घेतील, काय नेमकं वाटचाल करतील हे बघणं औत्सुक्याचा विषय असेल. कारण त्यांनी आधीच सांगितलेलं आहे ओबीसी आमच्या रक्तात आहे. म्हणजे ते एकतर ओबीसीचंही काम करणार नाहीत, फक्त ते म्हणणार की आमच्या रक्तात ओबीसी आहे, पण त्या बोलीवरती, त्या बोलण्यावरती मराठा समाजाचं आरक्षण ते कितपत देतात हा एक संशोधनाचा विषय असेल. त्यामुळं मनोजदादा जरांगे पाटलांचं आंदोलनाचं भवितव्य काय 5 वर्षात, याचकडं सगळ्या संपूर्ण समाजातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं लक्ष लागलेलं आहे. दुसरा जो भाग आहे तो म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न. प्रामुख्यानं शेतीमालाला हमीभाव, हमीभावाचा कायदा कंपल्सरी होतोय का हा एक भाग. आज कसं आहे, सोयाबीन जवळपास 70 विधानसभा मतदारसंघामध्ये सोयाबीनचा प्रश्न होता. अर्थात तो इलेक्शनच्या वेळेला जाणवला नाही, कोणत्याही शेतकऱ्याने तो प्रश्न काढला नाही. ठीक आहे, मग आता सोयाबीनला दर हमीभाव जो 4800च्या वरती जाहीर केलेला आहे आणि सोयाबीनला दर मिळतोय 4000च्या दरम्यान, म्हणजे 10-11 वर्षापूर्वीचा. आता पुढं काय होणार? कारण याच फडणवीस साहेबांनी 2014 पूर्वी असं सांगितलं होतं की 2022ला शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार, ते विसरूनही गेले. त्यामुळं नेमके शेतकऱ्यांच्या प्रश्न का आत्महत्या वाढतील, काय होईल याच्याविषयी उत्सुकता असेल. आपण असं सुयश चिंतूया की शेतकऱ्यांचे प्रश्न ते प्राधान्यानं सोडवतील. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे राज्यातील भरती. जवळपास 7.25 लाख कर्मचारी राज्यामध्ये लागतात, शासकीय नोकर. आता समजा साधारणपणे 2 लाख कर्मचारी भरती करायचे आहे. ही भरती ते करतील का? करावीच तर लागणार. मग ते कंत्राटी पद्धतीनं करतील का नियमितपणे भरती करतील, असा प्रश्न आहे. <clears throat> त्यामुळं ते काहीतरी मार्ग काढून जास्तीत जास्त कंत्राटी पद्धतीने जर केला तर बेरोजगारांची संख्या जी प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे की जी आता आपल्याला इलेक्शनच्या वेळेला जाणवलेली नाही, वेगळ्या कारणानं इलेक्शन झाली म्हणजे सगळेजण म्हणतात त्या पद्धतीनं आज नको तो भाग चर्चा करायला, पण हा प्रश्न कसा सोडवणार हाही सगळ्या या राज्यातील सगळ्या बेरोजगारांच्या समोरचा प्रश्न आहे.
स्थानिक विकास संस्थांच्या निवडणुका याला जोडूनच कधी घेतील? 2022 पासून मित्रो हा प्रश्न रेंगाळलेला आहे. जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका असतील, नगरपालिका यांचे निवडणुकाच थांबल्यात. मोठ्या प्रमाणात म्हणजे OBCना याच्यामधून नेतृत्व म्हणून पुढे यायला संधी मिळते, पण 2022 पासून आत्तापर्यंत या सगळ्या निवडणुका फडणवीस साहेबांनी रेंगाळत ठेवलेल्या आहेत. आता त्यांचं काय, कधी घेतात, हाही एक औत्सुक्याचा भाग असेल. चौथा मुद्दा सांगतो, फडणवीस साहेब हे बटेंगे तो कटेंगे या विषयाचे पुरस्कर्ते आहेत, त्यांनी स्पष्ट सांगितलंय. त्यामुळं भविष्यकाळातील महाराष्ट्र जो असणार आहे तो निधर्मवादी असेल, ही एक खोलचट कल्पना आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. त्याच्या डोक्यामध्ये आपण जे सत्तेवर आलेलो आहोत तो या हिंदू मुसलमान असेल किंवा अल्पसंख्याकाचं राजकारण आहे तर बहुसंख्याकाचं राजकारण करूनच आपण सत्तेवर आलोय असाच त्यांचा एक होरा असेल. त्यामुळं हे जे बटेंगे तो कटेंगे हा भाग वाढेल आणि मग विषय असा येईल की या देशाचं ज्या देशाची जी घटना आहे, जी निधर्मवादी आहे, धर्मनिरपेक्ष आहे, त्याचं काय बघूया आपण याच्या बाबतीत ते काय निर्णय घेतात. प्रादेशिक पक्षांचं काय? छोटे छोटे अनेक प्रादेशिक पक्ष आहेत, त्याच्यामध्ये वंचित आहे, मनसे आहे, रासप आहे, प्रहार आहे, बहुजन विकास आघाडी असे अनेक पक्ष आहेत. शिवसेनेला बरोबर घेऊन त्यांनी आता बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना संपवलेली आहे. आता या म्हणजे छोट्या छोट्या पक्षांना म्हणजे प्रहारला जवळ केलं होतं, आता त्यांनी दूर केलेलं आहे. नेमकं त्यांचं काय, बविआला जवळ केलं होतं, त्यांनाही दूर केलेलं आहे, त्यांच्या अस्तित्वाचा काय? का याही पक्षामध्ये फोड करून त्यातले काही नेते घेऊन त्यांचं अस्तित्व संपवतील, नेमकं काय करतील हाही बघण्याचा भाग असेल. आणि मुख्य म्हणजे शेवटचा मुद्दा जो आपण बघा, लॉ अँड ऑर्डर. गेल्या 2.5 वर्षामध्ये आपण असं बघितलेलं आहे की हिट अँड रनच्या केसेस असेल, लहान म्हणजे मुलांच्यावरील अत्याचाराची केस असेल किंवा छत्रपतींचा पुतळा कोसळण्याची अत्यंत वाईट घटना असेल, अनेक अशा घटना आहेत, महिलांच्यावरील अत्याचार असतील, ह्या सगळ्या बाबतीत त्यांनी आपल्या पद्धतीनं एक उत्तर देऊन टाकायचं असं म्हणजे छापील असं जे एखादं हे असतो ना तशा पद्धतीचं उत्तर ते देत आले.
त्यांच्याकडे गेल्या वेळा गृहमंत्रीपद होतं, आता तर साक्षात ते मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रश्नांच्या ते कशा पद्धतीने लॉ अँड ऑर्डर राखतात हा सुद्धा बघण्यासमोरचा औत्सुक्याचा प्रश्न असेल. कारण रश्मी शुक्ला DG या राज्याच्या पुन्हा त्यांना 2 वर्ष जी वाढवलं आहे त्यांनाच परत त्यांनी घेतलेलं आहे. त्यामुळं लॉ अँड ऑर्डरविषयी ते कशा पद्धतीने वरतील ह्याचा साधारणपणे अंदाज या राज्यातल्या सगळ्या सामाजिक संघटनांना, जातीबांधवांना सगळ्यांना आला असावा असं मला वाटतं. मित्रांनो, त्यांना शुभेच्छा तर माझ्या आहेतच, पण शुभेच्छा देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आणि व्यक्त केलेली भावना जी आहे, या देशाची एक अखंडता एक टिकवून ठेवण्यासाठी 18 पगड जाती धर्म पंथ पक्ष सगळा प्रकार ज्या घटनेनं आजपर्यंत सांभाळला तिच्या मार्गदर्शनाप्रमाणे घटना समोर त्यांनी राज्यकारभार करावा अशी एक छोटीशी विनंती करून मी आज थांबतो आणि तुम्हा सर्वांना विनंती करतो की माझी ही पोस्ट आपल्याला या पोस्टवरती आपण कमेंट द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.